नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. विसरवाडी गावाच्या बोगद्यातून बाल आमराईकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हात्रे कंपनीने गटार लाईनसाठी 5 दिवसांपूर्वी खोदलेला मोठा खड्डा अद्यापही तसाच आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कंपनीच्या या हलगर्जीपणामुळे अपघात होण्याची शक्यता वाढली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम म्हात्रे कंपनीने हाती घेतले आहे, परंतु त्यांच्या कामाचा दर्जा, निष्काळजीपणा आणि रस्त्यांवरील मोठे खड्डे यामुळे जनतेमध्ये प्रशासनाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यापूर्वीही विसरवाडी गावातील सर्व्हिस रोडच्या कडेला गटारीसाठी खड्डे खोदले होते आणि त्यांचे काम अनेक महिन्यांनी पूर्ण झाले होते. आता पुन्हा एकदा विसरवाडी बोगद्यातून बाल आमराई, अंठीपाडा, नानगीपाडा, हळदाणीवाडी, हळदाणी, पाटी, बेडकी अशा अनेक गावांकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्यावर हा खड्डा खोदण्यात आला आहे. या रस्त्यावर अनेक लहान मोठे व्यवसाय आणि दुकानं असल्याने नेहमीच वाहनांची वर्दळ असते. 5 दिवस उलटूनही या खड्ड्याचे काम सुरू झालेले नाही. रात्रीच्या वेळी येथे पुरेसा प्रकाश नसल्याने आणि कोणतीही सूचना फलक नसल्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे येथील नागरिक संतप्त झाले असून म्हात्रे कंपनीने हे काम त्वरित पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
हाँ, ये म्हात्रे कंपनी है, ये रोड का कॉन्ट्रैक्ट उनको मिला है, पर ये जो काम सही से कर नहीं रहे. अभी ये खड्डा 3 दिन से खोद के रखा है, जाने आने के लिए प्रॉब्लम चालू है. लोग कैसा जाएगा, कैसा आएंगे? वो बता रहे थे खड्डा खोदने टाइम को एक ही दिन में हम कंप्लीट करके दे देंगे, उन्होंने अभी तक किया नहीं. ये इतने अनेक अनेक गांव है ये साइड में, बालमरे है, अंटीपाड़ा है, नानगीपाड़ा है, खोकसा तक जाते हैं. खोकसा तक यहाँ से ट्रैफिक चलता है, 20 किलोमीटर तक ट्रैफिक चलता है. जितने भी खेड़े है, यही के रास्ता है जाने के लिए, दूसरा कोई रास्ता नहीं है. इसके लिए इतना प्रॉब्लम चालू है जाने आने वाले के लिए. तो ये ध्यान दे भाई, जल्द से जल्द ये काम चालू करें.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.